नमस्कार, मी स्वानंद जोशी, Foodlife with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी तुम्हाला आज जो पदार्थ दाखवणार आहे त्याचं नाव आहे खमंग काकडी. खमंग काकडी म्हणजे हा एक काकडीच्या कोशिंबिरीचा प्रकार आहे. चला आपण साहित्य बघूया.
काकडीची कोशिंबीर करण्यासाठी सगळ्यात आधी आपण काकडी चिरून घेऊया. तर त्याच्यासाठी मी आधी काकडीची दोन्ही देठं काढून घेतो. आता आपण काकडी सोलून घेऊया. इथे मी दोन्ही काकड्या सोलून घेतल्या आहेत, त्या आता आपण चिरून घेऊया. याला छान बारीक चिरून घ्यायचंय. इथे मी सगळी काकडी चिरून घेतली आहे. आता आपल्याला ह्याचं पाणी काढून टाकायचंय. तर मी थोडी थोडी काकडी घेऊन त्याचं पाणी काढून टाकणार आहे. यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय, म्हणजे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. आणि ही पिळलेली जी काकडी आहे ती आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्याच्यात घालूया अर्धी वाटी दाण्याचं कूट घेतलंय, ते घालूया आपण ह्याच्यात. त्याचबरोबर अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय. आता आपण ह्याच्यात घालूया चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे आपण ह्याच्यात घालणार आहोत थोडीशी साखर. आणि आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यावर काकडीला परत पाणी सुटतं, त्यामुळे पहिल्यांदा पाणी काढून टाकायचं. आता या काकडीच्या मिश्रणाला आपण एक छानसा खमंग तडका देणार आहोत. सो त्याच्यासाठी मी इथे पळी गरम करायला ठेवली आहे. आपण गॅस लावून घेऊया. आता ह्या पळीत आपण घालणार आहोत एक चमचा साजूक तूप. इथे तूप छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आपलं तूप इथे गरम झालंय. आता आपण ह्याच्यात घालूया साधारण एक अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडू द्यायचंय. आता आपण गॅस बंद करूया. आणि मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या तिथे मोठ्या मोठ्या चिरून, त्या आपण घालूया. मिरची छान क्रिस्प होऊ द्यायची ह्याच्यात. इथे आपला तडका छान झालेला आहे. आता आपण हा या काकडीच्या मिश्रणावर घालूया.
या तडक्यामुळे ही कोशिंबीर खूप खमंग लागते. आणि आता एकदा परत हे आपण मिक्स करून घेऊया छान. या काकडीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबू ऍड करू शकता, ऑप्शनल आहे, मी नाही घालत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घाला. आपली कोशिंबीर इथे तयार आहे. आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली खमंग काकडी इथे तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपली खमंग काकडी इथे तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.